Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी ICUचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण ICU सेवा. तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन, SBI health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. 24 तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, ECG, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, NIC स्वतंत्र अशी सुविधा, गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन.
राजू खरे केवळ राजू खरे नव्हे तर एक दिलदार आणि शब्दांचा पक्का असा हा माणूस. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले ही म्हण सध्या राजू खरे यांना लागू होताना दिसून येते. याउलट काही लोकप्रतिनिधींना याचाही विसर पडतोय असा देखील प्रश्न काहींना पडतो. कारण राजकारणाच्या क्षेत्रामध्ये अनेक नेते पुढारी मोठमोठ्या गप्पा गोष्टी करत जनतेला स्वप्नातल्या गोष्टी रंगवून पुढे निघून जातात आणि त्याबरोबर त्यांच्या गोष्टीही हवेत विरून जातात. पण राजकारणाच्या क्षेत्रात असेही माणसं आहेत की काल बोललो आणि आज कामाला सुरुवात होते. होय, हे घडलंही तसंच. गेल्या महिन्यातच मोहोळ मतदारसंघातील व पंढरपूर तालुक्यातील सरकोली या गावांमध्ये विधानसभेचे संभाव्य उमेदवार शिवसेना नेते राजू खरे हे लोकांच्या भेटीगाठी घेत असताना काही स्थानिक नागरिकांनी गावामध्ये असलेल्या आई भवानीचं मंदिर बांधून देण्यात यावं यासाठी स्थानिक लोकांनी चर्चा करत निवेदन देण्यात आले. आणि अवघ्या काही दिवसातच स्वखर्चातून काल रात्री 9 वाजण्याच्या सुमारास आई भवानीच्या मंदिराचा बांधकामास नारळ फोडत कामाला सुरुवातही झाली. ऐकणारे किंवा पाहणारे आश्चर्यचकित झाले, कारण राजू खरे यांना काल बोललो आणि आज लगेच कामाला सुरुवात झाली हे पाहून इतर नागरिकही अवाक झाले. त्यामुळेच आश्वासनाची खैरात करणारे नेते नाही तर ते शब्दांचा पक्का असणारे नेते असे म्हटले गेले. याचाच प्रत्यय संपूर्ण सरकोलीकरांनी उपस्थित राहून अनुभवले. संपूर्ण राजकारणात राहून माणूस पण जपत असलेले राजू खरे अनेकांच्या अडीअडचणीला धावून जात असताना दिसून येत आहेत. राजकारणात राहून मुखवटा न लावणारे खूप कमी असतात अशा अनेक प्रसंग तालुका पाहत असल्याने विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकत असल्याचं देखील बोलले जात आहे. या कार्यक्रमावेळी जय मातोश्री पतसंस्थांचे चेअरमन रामहरी भोसले, कल्याण भोसले, शिवसेना जिल्हा उपाध्यक्ष संतोष जाधव, शिवसेना उपतालुका प्रमुख उमाकांत करंडे, रंगनाथ गुरव, नेपतगावचे सरपंच पांडुरंग परकाळे, गोपाळपूर गावचे माजी उपसरपंच अरुण बनसोडे, ज्योतिराम गोडसे, संजय मस्के, समाधान बाबर, नवनाथ आसवे, चिंतामणी भोसले, राज दिघे, विनायक भोसले, संभाजी पवार, नागेश भोसले, अंबादास पवार, सिद्धेश्वर माने, ऋषिकेश दिघे, भाऊ शिंदे, सिद्धेश्वर लोखंडे पाटील अधिक कार्यकर्ते व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुळजापूरची भवानी माता आणि या मातेचं मंदिर एक नवीन वास्तू या सरकोलीच्या पंचकृषीमध्ये उभा राहत आहे आणि या भवानी मातेच्या मंदिराच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला असं मी जाहीर करतो.
त्यांचा सत्कार असबदाजी यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो.
माझ्याबरोबर आलेले शिवसेनेचे उपजिल्हा
ची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिद जवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क 8446636399.